मित्र श्रीयुत वाघमारे सर, त्यांचे संपूर्ण कुटुंब आणि हॅलो आपल्या तुळशी गावातील संपूर्ण वस्तीतले सर्व नागरिक या प्रसंगी उपस्थित आहेत. या सर्वांना अभिवादन करून या ठिकाणी आमच्या मित्राच्या प्रेमाखातर खरं तर आम्ही इथं आलो आणि हे प्रेम असंच पुढं चालत राहावं यासाठी एक गीत त्यांच्यासाठी सादर करतोय. आवाज थोडासा साथ आपण द्यावी आणि सगळ्यात महत्वाचं, मला बुलबुल वाजवणारे कलाकार अगदी मनापासून आवडले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं म्हणजे आपल्या या सोलापूरमध्ये सुद्धा असे कलाकार आहेत हे आता पाहायला मिळाले. आणि सर आवर्जून आता मग आमच्या दोघांचा विषय झाला की आमच्या गावाकडे सुद्धा आंबेडकर जयंती असते. आम्ही दोघं आंबेडकर वासी नाही, एक लक्षात घ्या, परंतु आमचं नातं असं आहे की आम्ही तुम्हाला आंबेडकर जयंतीला एकदा करंदीला बोलावणार शिरूर. गीत सादर करतोय, दुःख आडवायला उंबऱ्यासारखा. दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी वाट चुकणार नाही, जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा.
तू मित्र कर आरशासारखा,
मित्र
आरशासारखा,
मित्र
गारव्यासारखा, मित्र
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा.
मित्र बनव्या दे गारव्यासारखा, मित्र बनव्या दे गारव्यासारखा, बनव्या दे गारव्यासारखा.
फेक तू मुखवटे, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी. भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा. मित्र
बनव्या दे गारव्यासारखा, मित्र बनव्या दे गारव्यासारखा.
चालतानामध्ये रात्र आली कधी, चालतानामध्ये रात्र आली. मित्र ये तू पुढे, मित्र ये तू पुढे, काजव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.